जशा जशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसे तसे राज्यकर्त्यांचे एकमेकावर आरोप प्रत्यारोप होताना आपण पाहत असतो. आज आपण पाहतोय की जरांगे पाटील असतील, इकडे Devendra fadnavis असतील, एकनाथजी शिंदे असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, हे काही नेते जे आहेत ते कायम चर्चेमध्ये आपल्याला राहताना दिसून येत आहेत. जिकडे तिकडे यांच्याच नावाचा बोलबाला आहे. पण अशामध्ये जरांगे पाटील यांनी Devendra fadnavis यांच्यावर काही टीका केल्या आणि त्या टीका करत असताना त्या Devendra fadnavis यांच्या मनाला लागल्या आणि त्यांनी सांगितलं की मी राजकारणातून संन्यास घेईल. मग राजकारणातून मी संन्यास का घेईल असे ते का म्हणाले, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की Devendra fadnavis जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यानंतर आता उपमुख्यमंत्री आहेत, तेव्हापासून भाजपवरती काँग्रेस आणि राष्ट्रवादी अर्थात महाविकास आघाडीचा राग हा कायम भाजपवरती असताना आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण मिळावं म्हणून अठ्ठावन्न मोर्चे झाले, त्यानंतर असंख्य मोर्चे आपण पाहिलेले आहेत. आणि या मोर्चे हे मोर्चे जेव्हा जेव्हा सरकार हे भाजपचं असतं, भाजप मित्र पक्षांचं असतं, तेव्हा तेव्हा हे मोर्चे अतिशय स्ट्रॉंग झालेले आपल्याला दिसून येतात. मग हे मोर्चे निघाल्यानंतर आज तागायत आरक्षणाचा प्रश्न काही सुटत नाही. मध्यंतरी आरक्षणाचा प्रश्न देवेंद्रजी फडणवीस यांनी सोडवला होता, परंतु त्या त्याच्यावर मात्र अनेक वेळा त्याच्यावर टीका टिप्पणी झाली आणि Devendra fadnavis यांच्या निर्णयावर देखील काही प्रश्नचिन्ह लोकांनी उभे केलेले दिसून येतात. मग अशा प्रसंगी काल परवा आपण पाहिलं, खरं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला आमचा विरोध भाजपला नाही, आमचा विरोध Devendra fadnavis यांना आहे. मग नेमका हा विरोध काय आहे? ते असं म्हणतात की एकनाथजी शिंदे आहेत ते मराठा आरक्षणाचा निर्णय घेण्यासाठी अनुकूल आहेत, परंतु इकडे आपण पाहतोय एकनाथजी शिंदेच्या पाठीमागे जे असलेले देवेंद्रजी फडणवीस आहेत ते मात्र आमच्या आरक्षणाला विरोध करत आहेत असा आरोप त्यांनी केला. या आरोपाला उत्तर देताना देवेंद्रजी म्हणाले, हे जर खरं असेल तर मी राजकारणातून संन्यास घेईल, कारण आतापर्यंत जे काही निर्णय घेतले होते ते सर्व निर्णय हे खरं तर देवेंद्रजी यांनी घेतलेले आहेत आणि हे निर्णय त्रिकालबाधित सत्य आहे की त्यांनीच आरक्षणाचा निर्णय देखील त्यांनी घेतलेला आहे. आपण पाहतोय की जेव्हा जेव्हा भाजप मित्र पक्षाचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये असतं तेव्हा तेव्हा असंख्य मोर्चे निघतात आणि जेव्हा सरकार बदलतं तेव्हा मात्र मोर्चे दिसत नाहीत, हे देखील आपल्याला पाहण्यासारखं असणार आहे. आज आपण पाहतोय की गरीब मराठा जो आहे तो आरक्षणाच्या आरक्षणाच्या आशा लावून बसलेला आहे आणि या प्रसंगी मात्र नेते हे राजकारण करताना आपल्याला दिसून येतात. खरं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोन्हीही कडील दोन्ही साईडच्या नेत्यांनी नेतृत्वांनी हे राजकारण करण्याची वेळ नाही, तर या महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मराठा समाजाच्या खात्यामध्ये आरक्षण टाकण्याची वेळ आहे. एकीकडे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चिघळत असतो, दुसरीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा तसाच असतो, पण या दोन्ही दोन्हीकडील समुदाय जो गरीब आहे तो गरीब समुदाय मात्र या सर्व गोष्टीमध्ये भरडतोय हे आपल्या लक्षात येतं. आणि मग आज आपण पाहतोय की नेमके देवेंद्रजीच नेमके का टार्गेट होत आहेत, त्याच्या पाठीमागे एक कारण आहे. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा त्यांचे मित्रपक्ष असतील, त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेव्हा सत्ता येते तेव्हा मात्र हे सर्व प्रश्न साईडला होतात, नवे काहीतरी प्रश्न उभे राहतात. आणि पण आपल्या लक्षात यायला येणं तितकंच गरजेचं आहे की देवेंद्रजी नेहमी टार्गेट होत होत असतात आणि म्हणून जरांगे पाटलांनी जे काही केलेले आरोप आहेत ते खरं तर देवेंद्रजींना टार्गेट करण्यासाठी केलेत काय हे देखील शंका येते. मिळालेल्या माहितीनुसार आपल्याला असं सांगता येतं की देवेंद्रजी असं म्हणतात की माझ्यावर जे आरोप होत आहेत ते जरांगे पाटलांनी आरोप केलेले आहेत, ते आरोप जर खरे निघाले तर मी राजकारणातून संन्यास घेईन. आणि मग त्यांना ही म्हणण्याची वेळ काय येते, कारण आपण पाहतोय की फक्त भाजपला टार्गेट करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, त्यातल्या त्यात देवेंद्रजींना टार्गेट करण्याचं काम महाराष्ट्रात सुरू आहे. खरं तर हे चांगल्या राजकारणाचं लक्षण नाही. हे मध्यंतरी जरांगे पाटील म्हणाले होते, आम्ही सगळ्यांचे उमेदवार निवडून आणू, एक वेळेस आम्ही एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आणू, परंतु आम्ही Devendra fadnavis आणि भाजपचे उमेदवार मात्र आम्ही निवडून आणणार नाही. खरं तर असं विधान करणं हे कुठेतरी चुकीचं वाटायला लागतं, कारण राजकारणामध्ये आपल्याला जे पाहिजे ते आपल्या पदरात पाडून घ्यायचं असतं, कोणाला टार्गेट करायचं नसतं. परंतु एकीकडे हक्क अधिकाराची भाषा बोलायची आणि दुसरीकडे मात्र कुठेतरी महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये आपलं वर्तन करायचं हे त्या समुदायाच्या समुदायासाठी घातक असल्याचं आपल्याला दिसून येते. आतापर्यंतचे निर्णय जे काय आहेत आरक्षणाचे, आतापर्यंतचे निर्णय हे देवेंद्रजी यांनी घेतलेले आहेत आणि ते असं म्हणतात की मी स्वतः ते निर्णय घेतलेले आहेत, एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, त्यांना माझं पाठबळ आहे आणि ही जे काही मी आरक्षणाचे निर्णय मराठा आरक्षणाच्या संदर्भाने जे काही निर्णय घेतलेले आहेत ते मी घेतलेत असं देवेंद्रजी म्हणाले. आणि ते खरं देखील आहे, कारण Devendra fadnavis यांनी जे काही खरंच आरक्षणाचे निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय आजचं जे काही आरक्षण आहे ते आज असलेलं आरक्षण त्यांनीच निर्णय घेतलेला आहे, तो कोर्टात टिकला नाही हा आरोप होतो ते मान्य आहे, परंतु एक निर्णय घेण्याची क्षमता किंवा थेट निर्णय घेण्याची डेअरिंग जी आहे ती Devendra fadnavis यांनी केलेली आपल्याला नाकारता येत नाही आणि ते समजून घ्यावी लागणार आहे. दुसरीकडे जेव्हा या संदर्भाने एकनाथजी शिंदे यांना विचारल्यानंतर ते असं म्हणतात की फडणवीस यांचं योगदान खरं तर मोलाचं आहे आणि विशेषतः त्यासाठीच आम्ही Devendra fadnavis असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार असतील या तिन्ही नेत्यांनी खरं तर विशेष अधिवेशन बोलावलेलं होतं आणि हे विशेष अधिवेशन बोलावताना Devendra fadnavis हे यांनी पुढाकार घेतलेला आपल्याला दिसून येतो आणि या तिन्ही नेतृत्वाने विशेष अधिवेशनाचा अधिवेशन देखील मराठा आरक्षणाच्या संदर्भाने घेतलेलं आहे. आज आपण पाहतोय प्रवीण दरेकरांनी देखील या संदर्भाने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. प्रवीण दरेकर असं म्हणतात, जे भाजपचे नेते आहेत ते म्हणतात की जरांगेंना कोणी सुपारी दिली आहे का की तुम्ही वारंवार Devendra fadnavis यांना टार्गेट करत आहात, भाजपला टार्गेट करत आहात, याचा अर्थ आपल्याला कोणीतरी सुपारी दिलेली आहे असंच आम्हाला वाटतं, असं प्रवीण दरेकरांनी म्हटलेलं आहे. म्हणजे एकूणच काय तर आज आपण पाहतोय राजकारणामध्ये ह्या जर हे जे आरोप आहेत जे जरांगे पाटलांनी Devendra fadnavis यांच्यावर केलेले आहेत, हे आरोप जर खरे ठरले तर मी राजकारणातून संन्यास घेईल असं थेट विधान Devendra fadnavis यांनी केलेलं आहे. आणि मग येत्या काळामध्ये पाहण्यासारखं असणार आहे, सत्ता ही महाविकास आघाडीची येते का महायुतीची येते. जर महायुती सत्ता आली तर पुढेही पाहण्यासारखं असणार आहे आणि महाविकास आघाडी सत्ता आली तर या आरक्षणाचं काय होणार आहे आणि खरंच राजकारणातून संन्यास फडणवीस घेतील का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.